शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या पाठोपाठ आता महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रीय समाज पक्षाने देखील शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी आंदोलनाची भूमिका घेतली असून परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन केले. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या मागण्या घेऊन राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी हे धरणे आंदोलन केले. यावेळी तीव्र घोषणाबाजी करत प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आले. यानंतरही सरकारने याविषयी भूमिका न घेतल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रीय समाज पक्षाकडून देण्यात आला आहे.
आज आम्ही राष्ट्रीय समाज पक्षातर्फे आणि महादेवराव जानकर साहेबांच्या याच्या आदेशान्वये आज आम्ही इथे शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्यासाठी इथे बसलेलो आहोत. शेतकऱ्याचा सरसकट कर्जमुक्ती करावी असं आमचं सरकारला मागणं आहे. या फडणवीस सरकारने आम्हाला मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर आम्हा सर्व जनतेंना भूलथापा देऊन शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्ती करू, सातबारा कोरा करू हे आश्वासन दिलं होतं, परंतु या आश्वासनाला त्यांनी बगल दिलेली आहे. हे शेतकरी राजा एका दाण्याचे हजार दाणे करणार शेतकरी राजा आज कर्जामध्ये आत्महत्या करत आहे. आज पुन्हा लोक शेतकऱ्याला दुबारा पेरणीचं संकट आलेलं असताना सुद्धा या सरकारला याची जाणीव होत नाही. हा सरकार कुंभकर्णाची झोप घेत आहे. या झोपेतून उठवण्यासाठी आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष आज धरणे आंदोलनासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. यानंतर सुद्धा या सरकारने जर सरकारला कर्जमुक्ती केलं नाही, याच्यानंतर आम्ही चक्का जाम करू. प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही चक्का जाम करू आणि या सरकारला वठणीवर आणण्याचा आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष कार्य करेल. ही आमची सध्या रूपरेषा आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.